तुम्ही जर स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी असाल आणि Shree swami samarth महाराजांवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असू शकतो, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे आपल्यावर स्वामी कृपा झाली हे आपण कसे ओळखावे. कारण मित्रांनो, असे काही संकेत असतात जे संकेत जर आपल्याला मिळाले तर आपल्याला समजते की स्वामी आपल्या सोबत आहेत, स्वामींची कृपा आपल्यावर झालेली आहे आणि स्वामी सदैव आपल्या सोबत असतात. तर हे कसे ओळखावे याच संकेतांबद्दल आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला किंवा तुम्ही जर स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी असाल तर व्हिडिओ संपल्यानंतर कमेंट्समध्ये फक्त Shree swami samarth लिहा, तुमच्यावरही स्वामी कृपा नक्की होईल. आता आपण जाणून घेऊया स्वामींचे संकेत कोणते ज्यामुळे आपल्याला कळते की स्वामींची कृपा आपल्यावर झालेली आहे. तर यातलं जे पहिलं संकेत आहे ते म्हणजे आपण जिथे जाऊ, आपण जिथे असू तिथं आपल्याला स्वामी दिसतात किंवा स्वामींचं नाव दिसतं. समजा तुम्ही प्रवास करत आहात आणि कोणती तरी गाडी गेली, त्या गाडीच्या मागे काचेवर लिहिलेलं आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा स्वामींची प्रतिकृती प्रतिमा आहे, किंवा Shree swami samarth लिहिलेलं आहे. किंवा तुम्ही कोणत्या दुकानात गेलात किंवा तुम्ही कोणाच्या घरी गेलात, लगेच तुम्हाला स्वामी दिसले, दुकानात स्वामी दिसले, किंवा कुठेतरी तुम्हाला बाहेर स्वामींचे नाव दिसतं Shree swami samarth किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं दिसतं, किंवा स्वामींची प्रतिमा, स्वामींची मूर्ती दिसते, किंवा तुम्ही जिथे गेलात तिथे लगेच स्वामींचं केंद्र, मठ तुम्हाला दिसतं. हे सगळे संकेत असतात की स्वामी आपल्या सोबतच आहेत आणि त्यांची कृपा आपल्यावर झालेली आहे. ते सदैव आपल्या सोबतच आहेत, आपले रक्षण करतात, आपल्याला प्रत्येक संकटातून वाचवतात. हे संकेत असतं स्वामी आपल्या सोबत असल्याचं. दुसरं संकेत आहे ते म्हणजे आपण जर स्वामी सेवा करत असू, आपण जर स्वामींचा मंत्र जप पारायण जेही आपण आपल्याकडून शक्य आहे ते जर आपण करत असू आणि जर लगेच आपले कामं पूर्ण होत असतील तर समजावे की स्वामी आहेत, ते आहेत, त्यांच्या शक्तीमुळेच हे सगळं होत आहे. सगळं मनासारखं होत असेल, रिपोर्ट मनासारखे येत असतील, आरोग्याचे रिपोर्ट असतील, परीक्षेचे रिपोर्ट असतील, नोकरीचे रिपोर्ट असतील, बिझनेसचे रिपोर्ट असतील, सगळे आपल्या मनासारखं होत असेल तर समजावं की स्वामी आपल्या सोबत आहेत आणि तेच हे सगळं काही घडवत आहेत. तिसरं संकेत आहे, जेव्हा आपण स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जातो तेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला भेटते, आपल्याशी बोलते आणि ती त्या व्यक्तीसोबत बोलून आपल्याला वाटतं की हां, मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळालं. हो, या व्यक्तीने जे सांगितलं ते अत्यंत बरोबर आहे, मी या पद्धतीने किंवा या मार्गाने किंवा असंच करायला पाहिजे. हे जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा त्या व्यक्तीमध्ये साक्षात स्वामी असतात आणि हे संकेत असतं की स्वामी आपल्यासोबत आहेत आणि सगळं काही तेच आपल्याकडून करवून घेत आहेत. किंवा अचानक योग येतो अक्कलकोट जाण्याचा आणि आपण जातो, दर्शन घेतो, हे सुद्धा लक्षण किंवा हे सुद्धा संकेत असतं स्वामी आपल्यासोबत असल्याचं. हे असे काही संकेत आहे. स्वामी आपल्याला दिसतात, त्यांचा फोटो, मूर्ती दिसते, त्यांचं नाव दिसतं किंवा आपले कामं पटापट सगळं व्यवस्थित होत आहे, सगळं मनासारखं होत आहे, सुखद होत आहे, एक वेगळं सुख, शांतता, आनंद मिळतोय. हेच संकेत असतं स्वामी आपल्यासोबत असण्याचं, आपल्यावर ते प्रसन्न असल्याचे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये Shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.